नमस्कार. आज आपण मलकापूर या भागात आहोत, कोकणात आहोत आणि कोकणातले माझे मित्र आहेत. या माझ्या मित्रांनी केरन टेक्नॉलॉजी त्यांच्या शेतामध्ये वापरली आणि आज या पद्धतीनं त्यांच्या शेतामध्ये ऊस तयार आहे. जाणून घेऊया केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं त्यांना काय बदल अनुभव मिळाले. सर नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा सर.
अ, माझं नाव बाळासाहेब रंगराव निकम, अ, मुक्काम पोस्ट बांबोडे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
हां. हां. अं, जरा मोठ्यानं सांगा. बरं, तुम्ही अं, हे तुमचं क्षेत्र किती आहे सर?
आता हे क्षे- क्षेत्र एक चार गुंठ्याचं आहे माझं आणि टोटल माझा ऊस तीस गुंठ्यामध्ये मी केलेलं आहे.
अच्छा. ओके. तुम्ही या क्षेत्रामध्ये केरन टेक्नॉलॉजी वापरली का?
हो, वापरली.
बरं, ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव मिळालं आम जरा आमच्याशी शेअर करता?
अनुभवायला म्हणजे सर, आतापर्यंत मी म्हणजे शेती पहिल्यांदाच करतोय आणि त्यामध्ये म्हणजे ऊस दो दोन वर्ष झाले मी शेती करतोय आणि ऊसाचं माझं पहिलंच वर्ष आहे आणि ह्या पहिल्याच वर्षात मी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि रिझल्ट एवढा छान आलेला आहे की म्हणजे आतापर्यंत असा रिझल्ट म्हणजे मी तर आमच्या शेतात कधी पाहिलाच नव्हता.
हां. हां. अच्छा. हां. अच्छा.
आमचे वडील करायचे, इतर म्हणजे शेजापाजाऱ्यांच्यात बघितलं मी, पण असा रिझल्ट म्हणजे नाहीच आणि मी प- पहिल्यांदाच करतोय.
हां. हां. अच्छा, असा म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
तर मी म्हणजे ऊसाचे जे फुटवे आहेत, ऊसाची उंची आहे, पेरांची जी लांबी आहे.
हां. हां. हां, आपण बघू शकतो आता की अ, ऊसांची पेऱ्याची जाडी असेल किंवा ऊसाच्या पेराची लांबी असेल, ऊसाची क्वालिटी आपण बघतो, तर हा बदल तुम्हाला मातीमध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
हो हो. मातीमध्ये म्हणजे माती एकदम अशी भुसभुशी बघा, एकदम भुसभुशीत माती झालेली आहे.
म्हणजे अगदी चहा.
आणि हे लवाळा वगैरे बघा, हे लवाळा मी आता असाच उपरलेला आहे. ल- लवाळा तसा मातीतून सहज निघत नाही, पण हे भुसभुशीत असल्यामुळं लवाळा एकदम असा सहजपणे निघालेला आहे.
हां. हां. म्हणजे तणाबद्दल तुमचा काय अनुभव?
अम, तण वगैरे सहज निघतंय, म्हणजे माती भुसभुशीत झाल्यामुळे भांगलणीला वगैरे त्रास होत नाही,
अच्छा. अच्छा अच्छा म्हणजे तणाचा प्रादुर्भाव पण कमी झाला.
कमी झाला.
ओके. इथं रासायनिक खताचं प्रमाण तुम्ही वाढवलं, कमी केलं, काय केलं?
पन्नास टक्के कमी केलं आपल्या मा- मार्गदर्शनाप्रमाणे.
म्हणजे पन्नास टक्के लागवड तुम्ही कमी करून सुद्धा तुम्ही म्हणताय की आजपर्यंत असा ऊस कधी तुमच्या शेतात आला?
हा, असा म्हणजे आमच्या खानदानातच असा कधी म्हणजे ऊस आलाच नव्हता.
काय सांगताय?
हा,
बरं, <clears throat> म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं तुमच्या शेतामध्ये हे ब- बदल झाले.
बदल झालेला नक्कीच.
ओके. <clears throat> अं, इतर शेतकरी, नवोदित शेतकरी किंवा तुमच्यासारखे तरुण शेतकरी जे आज शेतीमध्ये आपलं करिअर शोधतायत किंवा शेतीमध्ये आपलं भविष्य आजमावण्याचा प्रयत्न करतात, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल सर?
त्यांना मी हे सांगेन की माझा अनुभव आता मी पहिल्यांदाच ऊस केलाय आणि पहिल्यांदाच केरन केरनचं टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि रिझल्ट एवढा चांगला आलेला आहे.
अच्छा.
तर केरनची टेक्नॉलॉजी खरंच खूप चांगली आहे शेतीसाठी, म- मातीसाठी, आपल्या पीक पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी खरंच खूप चांगली आहे आणि ती सगळ्यांनी वापरावी.
हां. अच्छा. आणि ती प्रत्येक ओके. तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
समाधान आहे सर, खूप समाधान आहे, शंभर टक्के समाधानी आहे.
शंभर टक्के? ओके.
उत्पादन बघून समाधान होतंय.
ओके, म्हणजे शेतकऱ्याचं जे अं, पहिल्यापासूनचं मत असतं किंवा शेतकऱ्याला पीक बघितलं की उल्हास वाटतो, आनंद वाटतो, ते आज तुमच्या बाबतीत घडतंय आणि याला कारण आहे केरन टेक्नॉलॉजी.
तसंच आहे. हो हो, केरन टेक्नॉलॉजी.
ओके, तुम्ही केरनबद्दल तुमचे जे मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल मी केरन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेडकडून तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.